Hello, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? तर ना सकाळची माझी सगळी कामं आवरलेली आहेत. मिस्टरांचा डब्बा वगैरे दिलेला आहे मी आणि ना मस्त असं उंबरा वगैरे स्वच्छ पुसून छान अशी रांगोळी काढणार आहे मी इथं आता. तर आज आहे मंगळवार आणि अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. आजचा योग खरंच खूप मस्त आहे, कारण ही चतुर्थी ना वर्षातून फक्त दोनच वेळेस येते. मंगळवारची जी असते ती आजपासून बरेच जण ज्यांची चतुर्थी नाही ना ते सुद्धा उपवास आजपासून पकडतात. तर खूपच छान दिवस आहे. तर म्हणलं की छान अशी रांगोळी काढूया. आणि हो, आज ना हळदीचं लेपन करा म्हणजे मी केलेलं नाही आहे. तर साधी सिंपल मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. आणि ना आज गणपती बाप्पांना आवडतं ना जास्वंदीचं फूल, तर म्हणून म्हणलं की जास्वंदीचं फूल इथं रांगोळीच्या स्वरूपात काढू. आणि त्याच्यावरतीच ना मी एक छोटूसा गणपतीसुद्धा काढलेला आहे. तर खूप छान रांगोळी म्हणजे आली होती. हे बघा, खूप खूप सुंदर दिसत होती आणि अगदी साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे मी आज बिना साचा. बघा किती मस्त अशी रांगोळी आलेली आहे आपली. गणपती बाप्पा पण खूप सुंदर आलेले आहेत. तर मस्त असं उंबऱ्याचं पूजन वगैरे करून घेतलं, हळदी कुंकू वाहून घेतलं रांगोळीवर वगैरे आणि आपली घरातली दररोजची देवपूजा पहिली करून घेतलेली आहे मी. आणि नंतर मी करत आहे गणपती बाप्पांना अभिषेक. तर आजचा मंगळवारची चतुर्थी आलेली आहे ना, तर खूप छान योग आहे. जी काही लहान मुलं आहेत ती चिडचिड करतात, अभ्यास लक्षात राहत नाही त्यांच्या किंवा अभ्यास करत नाहीत, खूप हट्टीपणा करतात, तर त्यांना हे अभिषेक केलेलं पाणी प्यायला देतात आणि द्यायचं असतं, खूप छान असतं ते. तर गणपती ना बुद्धीचे देवता आहेत, तर हे पाणी दिलं ना त्यांच्या लक्षात राहतं, चिडचिडेपणा हट्टीपणा कमी होतो. आणि ही प्रत्येक चतुर्थीला मी असं करते आणि माझ्या गौरीला ते पाणी देत असते प्यायला आणि आम्ही पण घरात सर्वजण घेतो. तर इकडं मी जे अभिषेक पात्र आहे ना ते ठेवलेलं आहे आणि गणपती बाप्पांना इकडं अभिषेक सुरू राहतो आणि इकडं आपलं वाचनसुद्धा सुरू राहतं, वाचनात मध्ये खंड नाही पडत. तर मी इथं 11 वेळा अथर्वशीर्षाचं पठण आणि 11 वेळा गणपती स्तोत्र आहे ते म्हणून छान असा अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे मी. तर माझं अथर्व शीर्षाचं पठण आणि गणपती स्तोत्राचं पठण झाल्यानंतर ते अभिषेक पात्र काढून छान अशी बाप्पांची पूजासुद्धा करून घेतलेली आहे. आणि एकच माळ मी मंत्र जप केलेली आहे, जास्तीची नाही केलेली. तर आजची ही सुंदर पूजा बघा.
तर माझी पूजा तर खूप खूप सुंदर झाली होती आणि जे काही मला मंत्र स्तोत्र पठण करायचं होतं ते सुद्धा झालं होतं आणि घरात खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. आणि हो, जे हे कवड्याचे दिवे दिसतात ना तुम्हाला ठेवलेले पूजेमध्ये, ते मी स्वतः घरी बनवलेले आहेत. आणि हे गणपती बाप्पांचं लिप्पन आर्टसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. अगदी फर्स्ट टाईमच बनवलेलं आहे, पण ते अगदी छान आलेलं आहे. अगदी साधं सिंपल सोपं आहे, काहीच लय अवघड नाही. याच्यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो एकदा नक्की बघा, म्हणजे तुम्हाला म्हणजे ते लिपण आर्ट अगदी सोपं जाईल. असं पण दुसऱ्या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ असतात, असं नाही की माझाच व्हिडिओ बघावा, पण अगदी तुम्हीसुद्धा हे करू शकता. अगदी सोपं आहे आणि आपल्या पूजेमध्ये ना हे असं छान वाटतं ठेवायला. हे बघा ना किती सुंदर दिसतं आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे मंगळवार आणि चतुर्थीसुद्धा आहे आज. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मागची सगळी विघ्ने गणपती बाप्पा दूर करो. तर सकाळीच भाजी चपाती वगैरे केली होती, पण गौरीला ना मेथीची भाजी खायची नाहीये. आता बोलली की ती मी आता खाऊन जाते आणि डब्याला ना तिला बटाट्याचे काप द्यायचे आहेत. ती बोलली की मला बटाट्याचे काप दे, तर म्हटलं की चला आता तेच तुमच्यासोबत साधी सिंपल रेसिपी आहे, पण खूप छान आहे आणि लहान मुलांना ते आवडतेच आवडते. आणि गौरीला ना चपातीसोबत नाही, नुसते खायला सुद्धा बटाट्याचे काप खूप आवडतात. तर म्हटलं की तेच करून देते मी आज. तर गौरीसुद्धा ट्युशनवरून आलेली आहे.
मी एक थोडंसं बोलते, मला हे दाखवायचं. हाय हॅलो नमस्कार, मी गौरी. आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे चतुर्थी, तुम्हाला चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मागच्या वर्षी माझा वाढदिवस होता, तेव्हा मला ना एक ना ही लिपस्टिकची ना इरेजर मिळाली. थांबा तुम्हाला दाखवते. असं खालून ह्याला असं करायला हे पण दिलंय आणि हे टोपण.
तर चला बटाट्याचे काप बनवूया आपण. तर बटाट्याचे काप बनवण्यासाठी मी तवा घेतलेला आहे, जेणेकरून बटाट्याचे काप आहे ते एकदम क्रिस्पी बनतात. तर तव्यामध्ये मी तेल ओतून जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि बिना तिखटवाली जी मिरची असते, म्हणजे कमी तिखटवाली, ते एक मिरची चिरून टाकलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्तासुद्धा क्रिस्पी झाल्यानंतर छान लागतो एकदम कुरकुरीत. आणि 2 बटाटे मीडियम साईजचे घेतलेले आहे, त्याच्यावरचं साल काढून अगदी पातळ असे बटाट्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ, थोडीशी धना पावडर आणि थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे आणि अगदी क्रिस्पी होईपर्यंत ना तव्यामध्ये परतून घेतलेले आहेत. खूप छान झाले होते आणि गौरीलासुद्धा खूप आवडले. नंतरचा व्हिडिओ काय मी शेअर केला नाही, डायरेक्ट मी तुम्हाला संध्याकाळी भेटते आहे. संध्याकाळी माझा स्वयंपाक वगैरे झालेला होता. तर मग आज गणपती बाप्पांची मंगळवारची चतुर्थी आहे, तर छान छान असे मोदक बनवूया म्हणलं. दरवेळेस मी कणकीचे बनवत असते, पण ना आज छान असे रव्याचे बनवणार आहे आणि तळणीचेच बनवते मी. तर इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ना मी तूप 2 चमचे गरम करून कडक तसंच तूप होतं ते मोहून मी घालून छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि थोडंसं खोबरं, वेलची, साखर ह्याचं एक वाटण छान असा घट्ट घट्ट मळून घेतलेला आहे आणि छान असा सारखा एकसारखा मळून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा ना छान असा फुललेला असतो ना, ते मळून घेतल्यानं अगदी छान होतात, एकदम मोदक ना क्रिस्पी होतात.
तर पिठाचा गोळा ना
पीठ मळून घ्यायचं छान आणि आपण जशी चपाती लाटतो ना तसं ते पिठाची चपाती अशी लाटून घ्यायची आहे. आणि जो काही तुमच्याकडं ग्लास वाटी असेल ते जे की त्याला कर असलेले, तर त्याने असं मी गोल गोल बारीक बारीक छोट्या पुऱ्या टाईप करून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यापासूनच मी छान असे मोदक बनवणार आहे. आणि ना मी स्वयंपाक केला होता ना तिथंच मी उभे राहून मोदक बनवत होते. किचनवर तुम्हाला थोडासा पसारा दिसत असेल, तवा कढई हे सर्व असो. तर ना छान असे मी मस्त असे 11च मोदक बनवणार होते, पण त्याच्यामध्ये 11 म्हणता म्हणताना 15 झाले होते, पण मी 11चाच नैवेद्य दाखवलेला आहे. तर छान बघा एवढ्या अशा छोट्या छोट्या मी पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्येच आता मस्त असं ते जे सारण केलेलं आहे खोबऱ्याचं ना ते मी भरून छान असे मोदकला आता कळ्या पाडून घेते. तर मी अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घेतले. माझ्याकडे मोदकाचा साचासुद्धा आहे, पण त्याला ना खूप वेळ जातो, म्हणून म्हणलं की पटकन अशाच पद्धतीने बनवू. कळीचे मोदक छान असे बनवून तयार झाले होते, बघा किती सुंदर दिसतात. आणि मी आज ना कणकीचे न बनवता रव्यापासून बनवलेले आहेत, म्हणजेच की रवा मळून घेतलेला होता आणि खायलासुद्धा एकदम कुरकुरीत झाले होते, खूप छान झाले होते. तर मी एकीकडे कढईत तेल वतून ठेवलं होतं, जेणेकरून तेल कडकडीत गरम झालं ना मोदक तळतात छान असे. आणि जेव्हा मोदक आपण त्यात टाकू ना तेव्हा गॅस बारीक करायचा. खूप छान तळतात मोदक असे एकदम. आणि मोदकावरती ना खूप खूप कलर छान आला होता, तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. तर अशाच पद्धतीने मी सर्व मोदक तळून घेतलेले आहेत. तर मस्त असे गोल्डन ब्राऊन कलरचे मोदक मी तळून घेतलेले होते. आणि मोदक तळून झाल्यानंतर आता पटकन आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता वाहून घेतलेलं आहे. स्वतःला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं. आणि सकाळी पूजेत ना दुर्वा नव्हत्या, तर आता मिस्टरांनी येताना आणल्या होत्या आणि त्यांनीच मला ते जुडी बनवून दिलेली आहे 21 दुर्वांची. तर आता जुडी ती वाहून घेऊया. तर आजची मंगळवारची चतुर्थी होती ना, तर प्रत्येक वेळेस कधी असते कधी नसते, पण आज मंगळवारची चतुर्थी होती ना, तर त्यांनी आवर्जून आणली होती आठवणीने. तर असो, आता पूजा करून झाली गणपती बाप्पांची, आरती करून घेतली, पण आरती केलेली घेतली नाही आहे कारण व्हिडिओ खूपच मोठा झाला असता. तर आता नैवेद्य दाखवून घेऊया. तर पाण्याने ना भरीव चौकोन काढून घेतलेला आहे, त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि 3 वेळा पाणी फिरवायचं गोल गोल कडेने आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून नैवेद्य दाखवायचा. आणि मग आम्ही नैवेद्य वगैरे दाखवला आणि आम्ही जेवणं करायला घेतली. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.